वैराग्य विरक्ती भक्ता भक्तिमय सेवेने आत्मजय अनुभावित मनावर विजय मिळवणे तुमची अनुभूती होऊ शकते. ज्ञानाय म्हणजे असे विज्ञान, विद्या गुरुवे सर्व ज्ञानाचे सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु, नमा नमा मी पुन्हा नमस्कार करतो. संदर्भ, हे प्रभो, तुम्ही साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री भगवान असून वैश्विक प्रार्थना, वैदिक मंत्र आणि यज्ञीय घटक द्रव्यांनी पूजनीय आहात. आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. सर्व दृश्य आणि अदृश्य भौतिक दोषापासून मुक्त झालेल्या शुद्ध मनाने तुमची अनुभूती होऊ शकते. भक्ती मार्गातील ज्ञानाचे सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु म्हणून आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी लिहितात, श्रील प्रभुपाद महाराज की जय. भक्ताने सर्व भौतिक दोष आणि कामनांपासून मुक्त असणे हीच भक्ती किंवा भक्तिपूर्ण भगवत सेवेची योग्यता आहे. अशा या मुक्ततेला अथवा स्वातंत्र्याला वैराग्य अर्थात सर्व भौतिक कामनांचा त्याग असे म्हणतात. म्हणून नियामक तत्वानुसार जो कोणी भगवंताची भक्तिमय सेवा करण्यात निमग्न होतो तो भौतिक कामनापासून आपोआपच मुक्त होतो आणि मनाच्या त्या शुद्ध स्थितीत त्याला भगवंताची अनुभूती होऊ शकते. भगवंत प्रत्येकाच्या अंतर्यामी स्थित असल्याने ते भक्ताला शुद्ध भक्तिमय सेवेविषयी उपदेश देतात, ज्याद्वारे भक्त अंतिमता भगवंताचे सानिध्य प्राप्त करू शकतो. याचे भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायामध्ये 10व्या श्लोकमध्ये उदाहरण दिलेलं आहे. तेषां सततयुक्तानां भजन्ता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपशांति ते. श्रद्धा आणि प्रेमाने जो भक्तिमय सेवेमध्ये निरंतर संलग्न असतो त्याला भगवंत निश्चितच बुद्धी प्रदान करतात, जेणेकरून तो शेवटी त्यांची प्राप्ती करू शकतो. मनुष्याने मनावर विजय मिळवणे अत्यावश्यक आहे आणि तो वैदिक विधानाने आणि विविध प्रकारच्या यज्ञाचे आचरण करून मनावर विजय मिळवू शकतो. त्या सर्व यज्ञानुष्ठानाचे अंतिम ध्येय हे भक्ती आहे. भक्तीचा अर्थ काय आहे? प्रेममय भगवंताची सेवा करणे हे भक्तीचा मुख्य अर्थ.
भक्तीविना भगवंताचा साक्षात्कार होऊ शकत नाही. आदिपुरुष श्री भगवान किंवा त्यांचे असंख्य विष्णू विस्तार हे सर्व वैदिक नियमांनी आणि यज्ञ अनुष्ठानांनी करावयाच्या पूजनांचे एकमेव विषय आहेत. ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितेन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरु वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथामतं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान सहगण ललिता श्रीविशाखान्वितांच. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ब्राह्मण देवाय गोब्राह्मण हिताय च जगदीताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गुरुवे गौरचंद्राय राधिकाय तदालय कृष्णाय कृष्ण भक्ताय तदभक्ताय नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हम लोग <clears throat> Shrimad Bhagavatam K स्कंद पे चर्चा कर रहे हैं. <clears throat> भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री कृष्ण यांची आपण जेव्हा भक्ती करतो <clears throat> ती कशा पद्धतीने भक्ती करतो ते आपण ॲक्च्युली आपली जी काम वासना आहे, मतलब इंद्रिय भोग, मतलब मनातील इच्छा आहे, ही प्रथमतः आपल्याला बाजूला ठेवली पाहिजे. कारण जेव्हा आपल्या मनामध्ये इच्छा असतात त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण हमेशा विचारात असतो आणि विचारात असल्याच्या नंतर एक तर भक्ती होत नसते. आपल्याला ते जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्याचा विचार आपल्या डोक्यात असतो आणि डोक्यात असल्यामुळे आपण भ्रमिष्टासारखे त्या विचारामध्ये मग्न असतो आणि आपण भक्ती करतो पण लक्ष दुसरीकडे, आणि भक्ती चांटिंग करतो किंवा का जे काय करतो भगवंताविषयी त्याच्यावर पूर्णतः ध्यान नसतं आपलं. आपला लक्ष कुठे असतो? मला ते मिळालं पाहिजे, मला ते करायचं आहे, मला त्याला वेळ द्यायला पाहिजे, ह्या आपल्या विचाराचं. म्हणून मी ते काय सांगितले, भक्ताने सर्व भौतिक दोष आणि कामनापासून मुक्त असणेच हीच भक्ती किंवा भक्तिपूर्ण भगवंताची योग्यता आहे. योग्यता कोणती आहे? तर संपूर्ण कामनापासून मुक्त झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, <clears throat> ह्यालाच वैराग्य म्हणतात. जेव्हा आपण सर्व इच्छा, आता काही लोक त्याने केलं म्हणून मी करतोय, तो एवढा पुढे गेला मग मला पण जायला पाहिजे, ह्या जेवढ्या आपण इच्छा मनामध्ये आणतो आणि त्या पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र आपण जी मेहनत करतो त्याच्यामध्येच आपण आपल्या भक्तीला बाजूला ठेवतो. मेन गोष्ट काय, वैराग्य. जेव्हा माणूस भक्ती करतो, मागच्या मी लेक्चरमध्ये पण सांगितलं, भक्ती केल्याच्या नंतर भक्तीचे दोन पुत्र आहेत, एक ज्ञान आणि तो वैराग्य, दुसरा वैराग्य. तो भक्ती केल्यामुळे तो व्यक्ती ज्ञानी होतो आणि ज्ञानी झाल्यामुळे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीपासून त्याला अलिप्त होण्याची इच्छा होते. का? सगळं व्यर्थ आहे. हे भक्तीशिवाय बाकी सगळ्या गोष्टी आपण आत्मसात करतो, ह्या सगळ्या मातीमोल आहेत, इथेच राहणार, तुमच्याबरोबर जाणार नाही. तुमच्याबरोबर फक्त कोण जाणार? केलेली भक्ती. तुमचं जे बँक बॅलन्स पैशाने जे वाढवताय दिवस रात्र मेहनत करून, हजार कमवले, लाख कमवले, करोड कमवले, अरब हे जे आहे हे सगळे इथेच राहणार नाही. मागे जो आहे तुमचा वारस, जो आता काय करत नसेल तो मालिक बनणार आणि तुम्ही केलेली सगळी मेहनत पूर्ण वाया जाणार. आणि जे तुम्हाला करायला भगवंताने मनुष्य जन्म दिला त्या जन्माचा तुम्ही काय उपयोग केलात ना हे सिद्ध होणार. आणि परत पुनर्च जन्म पुनर्च मरण ह्या चक्रामध्ये येऊन परत कोणत्या तरी योनीमध्ये कर्मानुसार येणार. तुम्ही जे काही कर्म केलात आणि तुम्ही जी प्रॉपर्टी तुम्ही कमवलेली आहे ती कमवलेली प्रॉपर्टी, मी एवढी प्रॉपर्टी एवढ्या मेहनतीने केली आणि मागे राहिली, तर तो जो विचार तुमच्या डोक्यात असणार त्यामुळे तुमचा पुनर्जन्म नक्की होणार. मग तो कोणत्या योनीमध्ये होणार? सापाच्या योनीमध्ये, सरड्याच्या योनीमध्ये, जुरड्याच्या योनीमध्ये, या कॉक्रोचच्या योनीमध्ये, कोणत्याही 84 लक्ष योनी आहे, 84 लक्ष योनीमध्ये कोणत्याही योनीमध्ये तुमचा जन्म होणार. तो कशासाठी? तर मागचं धन आहे. परंतु त्यावेळी तुम्ही ज्या योनीमध्ये जन्म घेऊन येणार त्यावेळीस तुम्हाला घरातले लोक मानायला तयार नसणार. काही कुत्रा मांजरं ह्याच्या जन्माला पण येतात, त्यावेळेस तुम्हाला बाजूला टाकलं जाणार. तेव्हा तुमचा परत तुम्हाला तेवढी वर्ष योनीमध्ये काढावी लागणार. मग त्याच्यामुळे भक्ती जर तुम्ही करत असाल तर भक्ती करताना तुम्ही इंद्रिय भोग, इंद्रिय तृप्तीपासून अलिप्त होणं महत्त्वाचं आहे. तुमच्यामध्ये वैराग्य हा गुण स्थापित होणं महत्त्वाचं आहे. वैराग्य आलं पाहिजे. ते पाहिजे, नको रे बाबा मला नको, तू घे. आपण दानी बनलं पाहिजे. आपण दुसऱ्याला जे आपल्याला इच्छा वाटतात त्या आपल्याला दुसऱ्याला देऊन बाजूला व्हायला. आपल्याला भक्तीवर जास्त ध्यान दिलं पाहिजे. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टी माणसाच्या उपयुक्त आहेत. बाकी सगळ्या माणसाने आपल्याकडे ओढून घेतलेल्या आहेत स्वतःच्या अधोगतीसाठी, उन्नतीसाठी नाही.
त्यांना वाटतं आम्ही उन्नती करत आहोत, पण उन्नती नाही, ती उन्नती नाही, अधोगती आहे. आणि भक्तीमध्ये तुम्ही एक ब्रह्मचारी होताय. ब्रह्मचारी झाल्याच्या नंतर तुम्ही चांगल्या पद्धतीत भक्ती वगैरे करून त्याच्यानंतर हरिनाम दीक्षा, ब्राह्मण दीक्षाच्या नंतर तुम्ही ज्यावेळी संन्यास घेण्यासाठी प्रवृत्त होता आणि संन्यासी बनून जेव्हा लोकांना प्रिचिंग करता आणि संन्यासी बनून प्रिचिंग केल्याच्या नंतर तुम्हाला एक वरचं पद मिळतं, एक गुरु बनण्याचा एक आदेश मिळतो आणि गुरु होऊन तुम्ही प्रत्येकाला दीक्षा देता, प्रत्येकाला एक अनुयायी बनवता भक्तीमध्ये. आणि ती जी पावती, पोचपावती तुमची भक्तीची आहे ना, ती तुमच्यासाठी योग्य आहे, कारण तुम्ही भगवंताचे पार्षद होऊन लोकांना भक्ती मार्ग देताय आणि भक्ती मार्गातून लोकांना ह्या क्लेश युगातून, कलियुगातून लोकांना भक्तीमध्ये आणून तुम्ही भागवतधाम घेऊन जाण्यासाठी लोकांच्या मार्गामध्ये एक गुरु म्हणून सहकार्य करताय आणि हे तुम्ही करताय, ही मुख्य पोचपावती आहे. हे होणं जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. बाकी असे किती भक्त येतात, भक्ती करतात, बिझनेस करतात, काय काय करत असतात, पण हे सगळं इथेच राहणार आहे. भक्ती करायची आहे तर मी ध्रुव महाराज, प्रल्हाद महाराज, अमरीश महाराज अशी भक्ती करायला. अमरीश महाराजने आपल्या पूर्ण इंद्रियाचा भगवंताच्या सेवेसाठी उपयोग केला, कोणती अपेक्षा नाही. <clears throat> डोळ्यांचा उपयोग केला भगवंताचं दर्शन करण्यासाठी, नाकाचा उपयोग केला भगवंताच्या जे फूल आहेत भगवंताचा प्रसाद म्हणून वास घेण्यासाठी, जिभेचा उपयोग केला भगवंताचा प्रसाद खाण्यासाठी, तोंडाचा उपयोग केला भगवंताचं नामगुण गाण्यासाठी, हाताचा उपयोग केला भगवंताची सेवा करण्यासाठी <clears throat> आणि पायाचा उपयोग केला भगवंताच्या धाममध्ये पैदल चालण्यासाठी. आजकाल लोक पायी चालायलाच बघत नाही. संपूर्ण गोष्टी शरीराचा उपयोग त्याने भगवंताच्या सेवेसाठी केला. असा जो भक्त होतो भगवान त्याला साक्षात दर्शन देतात. सांगायचं तात्पर्य. आणि <clears throat> त्याने वैराग्य त्याला आलं पाहिजे आणि त्याने भगवंताची भक्तिमय सेवा करण्यामध्ये निमग्न, पूर्णतः मग्न असणं पाहिजे.
म्हणजे त्याला भौतिक कामनापासून आपोआप मुक्तता मिळते. मनाच्या त्या शुद्ध स्थितीला त्याला भगवंताची अनुभूती होऊ शकते. म्हणजे ज्यावेळेस तो वैराग्य त्याला येतं त्यावेळेस भगवंताची त्याला अनुभूती होते. म्हटलं आपण काय बोलतो, साक्षात्कार. हे आपल्याला जेवण मिळालंय तर भगवंताचं साक्षात्कार दर्शन करण्यासाठी तर ती होती. आणि भगवंत प्रत्येकाच्या अंतर्यामी स्थित आहे. भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये अंश स्वरूपात स्थित आहे, छोट्या कीटकापासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाला ज्ञान देत असतात, म्हणून ते तशा पद्धतीत चालतं. आणि त्यामुळे <clears throat> भक्तिमय सेवे, भक्ताला शुद्ध भक्तिमय सेवेची आत्मसाक्षात्कार त्यांच्या अंतर्यामी असल्यामुळे सूक्ष्म रूपात आत्मा या स्वरूपामध्ये शरीराच्या आतमध्ये असल्यामुळे ते त्यांना प्रत्येक गोष्टीचा उपदेश देतात, कारण तुम्ही शुद्ध भक्त आहात. आणि त्यामुळे ते बोलले आहेत की तेषां सततयुक्ताना भजांता प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम ते एनम मामु पयांती ते. मतलब श्रद्धा आणि प्रेमाने जो भक्तिमय सेवेमध्ये निरंतर संलग्न, निरंतर का अर्थ काय, सतत, कोणत्याही बाकी गोष्टीची अपेक्षा नाही, भगवान एकच भगवान, भगवंताच्या बद्दल भक्ती संलग्न असतो, त्याला भगवंत निश्चित बुद्धी प्रदान करतात आणि शेवटी त्यांची प्राप्ती करू शकतो. मतलब बुद्धी प्रदान केल्याच्या नंतर भगवंताची तो प्राप्ती करू शकतो. आणि मनावर, मनुष्याने मनावर विजय मिळवणे महत्त्व. मन जेव्हा चंचल आपलं होतं, हे घेऊया ते घेऊया, तिकडे जाऊया इकडे जाऊया, ते चांगलं आहे हे चांगलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याने केलं मला करायला पाहिजे, मग हे जे करतो ते मन चंचल मन असतं, त्या मनाला कंट्रोलमध्ये आणण्याचं काम आहे. अशामुळे वैदिक विधिविधानाने आणि विविध प्रकारच्या यज्ञाचे आचरण करून मनाला विजय मनावर मिळतात. मतलब वैदिक मतलब भगवंताचे हे जे ग्रंथ आहेत ते वाचणे, भक्ती मतलब चांटिंग करणे, भगवंताच्या विग्रहाचं पूजा अर्चन करणे, आणि दुसरी गोष्ट हमेशा भक्तीमध्ये उन्नती करणे, ह्यामुळे आणि यज्ञ वगैरे जे आपण करतो, यज्ञ म्हणजे हरिनाम संकीर्तन, या कलियुगाचं यज्ञ म्हणजे हरिनाम संकीर्तन, हे करण्यामध्ये त्यामुळे आचरण अशा आचरणामुळे भक्तिमय मनावर विजय मिळू शकतो. आणि मनावर जेव्हा आपण विजय मिळवतो तेव्हा भक्तीमध्ये सरस होऊ शकतो. भक्तीमध्ये प्रगती कशी होते? मनावर विजय मिळवल्याच्या नंतर.
या सर्व यज्ञानुष्ठानचे अंतिम ध्येय भक्ती, मतलब भगवंताची प्रेमाने सेवा करणे, भगवंताची भक्तिमय सेवा करणे हेच भक्ती मुख्य आहे. भक्तीविना भगवंताचा साक्षात्कार होऊ शकत नाही. भगवंताला प्राप्त करायचं एकच माध्यम आहे, ती म्हणजे भक्ती. कोणती मनात लालसा अपेक्षा नसताना भगवंताची नित्यनेमाने केली जी सेवा आहे त्या पद्धतीत भगवंताची प्राप्ती होऊ शकते. त्यावेळी अगर ती नाही जर करत असेल तर भगवंताचा साक्षात्कार होऊ शकत नाही. इथे लिहिलेलं आहे, भक्तीविना भगवंताचा साक्षात्कार होऊच शकत नाही. म्हणून भक्तिमय जीवन सर्वश्रेष्ठ आहे. भगवंताच्या आदिपुरुष यांचे असंख्य विष्णू अवतार आहेत. भगवंताचे असंख्य अवतार आहेत, पण त्याच्यामध्ये ते कोणत्या अवतारामध्ये त्यांचं दर्शन होते. <clears throat> म्हणून हमेशा प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे की भक्तीमध्ये आपल्याला दृढ व्हायचं आहे किंवा भक्तीमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. जीवनामध्ये भक्तीच करणं आपला एक उद्देश आहे. तर आपल्याला इंद्रिय, जे इंद्रिय आपली आहेत ॲक्टिव्ह होऊन ज्या लालसा मनामध्ये जे इच्छा राहतात त्या पहिल्या बाजूला केल्या पाहिजे. आपल्याला सगळ्या निगेटिव्ह गोष्टीपासून अलिप्त राहायला पाहिजे. आपल्या मनामध्ये आहार, निद्रा, भय, मैथून ह्या गोष्टीचं पासून आपण आहार करतो, निद्रा करतो.